नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, केंद्र सरकारने पीएम किसान योजना सुरू केलेली आहे आणि या पीएम किसान योजनेच्या अंतर्गत राज्यातील पात्र शेतकऱ्यांना वर्षाला सहा हजार रुपये मिळतात. या सहा हजार रुपयामध्ये शेतकऱ्यांना बी बियाणे खरेदी करावे, शेतीसाठी एखादं जर अवजारं लागलं तर ते खरेदी करावं, अशा उद्देशाने एक आर्थिक मदत व्हावी या उद्देशाने केंद्र सरकारने पीएम किसान योजना ही सुरू केली. परंतु मित्रांनो, ज्यावेळेस पीएम किसान योजना सुरू केली त्यावेळेस सरसकट फॉर्म अप्रूव्हल होत होते. म्हणजे एका सातबाऱ्यावरती कितीही लोक असतील त्या कितीही लोकांनी जरी फॉर्म भरला तरी तो फॉर्म अप्रूव्हल होत होता किंवा एका रेशन कार्डमध्ये अनेक लोक असतात त्या लोकांनी फॉर्म भरला तर अप्रूव्हल होत होता. परंतु मित्रांनो, पीएम किसान योजनेच्या संदर्भात केंद्र सरकारने सर्वात मोठा एक बदल केला आहे, नवीन नियमावली जाहीर केली आणि या नियमावलीमध्ये नेमकं काय म्हटलं आहे किंवा जे पात्र शेतकरी आहेत ते आता अपात्र होणार आहेत, नेमकी नियमावली काय आहे, कोणते शेतकरी या पीएम किसान योजनेतून अपात्र ठरणार आहेत याविषयी ए टू झेड माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपा करा चॅनलला सबस्क्राईब करा, अशाच महत्त्वपूर्ण अपडेट या चॅनलवरती येत असतात. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, देशातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि उपयुक्त अशी योजना म्हणजे पीएम किसान योजना. परंतु या पीएम किसान योजनेमध्ये केंद्र सरकारने एक बदल केलेला आहे. या बदलानुसार त्यांनी असं म्हटलं आहे की जर पीएम किसान योजनेचा फेब्रुवारी महिन्यामध्ये जो हप्ता येणार आहे, एकोणावीसवा हप्ता, हा जर एकोणावीसवा हप्ता तुम्हाला जर हवा असेल तर तुमचं फार्मर I D generate होणं खूप गरजेचं आहे. ज्या लाभार्थ्यांकडे, ज्या पात्र शेतकऱ्यांकडे फार्मर I D जर नसेल तर त्यांना एकोणावीसवा हप्ता मिळणार नाही असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. कदाचित या नियमामध्ये बदलसुद्धा होऊ शकतो, कारण मित्रांनो अनेक शेतकऱ्यांची ई के वाय सी पेंडिंग आहे, अनेक शेतकऱ्यांचं आधारचं काम पेंडिंग आहे. आधारशिवाय किंवा आधार के वाय सी शिवाय किंवा आधारचं पूर्ण डिटेल्स डिटेल्स जर तुमचं योग्य नसेल, अपडेट नसतील तर तुम्हाला फार्मर I D generate करता येत नाही. त्यामुळे देशामध्ये शेतकऱ्यांच्या आधार संदर्भात मोठ्या प्रमाणामध्ये काम चालू आहे. कदाचित एकोणावीसवा हप्ता तुम्हाला मिळू शकतो, परंतु केंद्र सरकारने स्पष्ट सांगितलं आहे की जर समजा तुम्हाला पीएम किसान योजनेच्या सिस्टममध्ये किंवा पीएम किसान योजनेच्या लाभापासून तुम्हाला वंचित राहायचं नसेल तर फार्मर I D तुम्ही जनरेट करून घेणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा की पीएम किसान योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर आता एका कुटुंबामध्ये एकाच व्यक्तीला लाभ मिळणार आहे. यापूर्वी ज्यावेळेस पीएम किसान योजना सुरू झाली त्यावेळेस पीएम किसान योजनेसाठी ज्या लोकांनी फॉर्म भरलं त्या कुटुंबातील सर्व लोकांना पीएम किसान योजनेचे पैसे येत होते किंवा येत आहेत. परंतु मित्रांनो, आता पीएम किसान योजनेच्या संदर्भात महत्त्वाची अपडेट अशी की पीएम किसान योजनेच्या एका कुटुंबातील फक्त एका व्यक्तीला आता लाभ मिळणार आहेत, बाकीचे जे लाभार्थी आहेत ते बाद होणार आहेत. आता तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की सर नेमकं एका कुटुंबातील व्यक्ती कसे ओळखायचे, तर एक कुटुंब म्हणजे काय असाही तुम्हाला प्रश्न असेल की एक कुटुंब म्हणजे काय, तर एक रेशन कार्ड एक कुटुंब अशी योजना भारतामध्ये सुरू आहे. त्यानुसार एका कुटुंबातील एका रेशन कार्डमधील फक्त एकाच व्यक्तीला पीएम किसान योजनेचा हप्ता मिळणार आहे, बाकीचे जे लाभार्थी आहेत ते लाभार्थी या योजनेपासून वंचित होणार आहेत. आता तुमच्या मनामध्ये असाही प्रश्न असेल की रेशन कार्डमधील जी लोकांची नावं आहेत त्या नावांपैकी कोणाला पैसे मिळणार, तर जो कुटुंब प्रमुख असतो किंवा एजनुसार जो मोठा व्यक्ती असतो तो व्यक्ती किंवा जो फार्मर I D बनवणार आहे, खऱ्या अर्थाने जो शेतकरी आहे त्याच व्यक्तीला पीएम किसान योजनेचे पैसे मिळणार आहेत. त्याचबरोबर रेशन कार्डमधील एखादी व्यक्ती जर जॉबला असेल, तो फॉर्म सिक्स्टीन भरत असेल, आयकर भरत असेल, तर ती व्यक्तीसुद्धा या योजनेपासून वंचित होणार आहे, ती व्यक्ती या योजनेपासून बाद केली जाणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो जर समजा पीएम किसान योजनेचा तुम्हाला हप्ता हवा असेल तर फार्मर I D अतिशय महत्त्वाचा आहे. आणि जर समजा एका कुटुंबातील अनेक लोक योजनेचा लाभ घेत असतील तर ती लोक या योजनेपासून बाद केली जाणार आहेत. अशा पद्धतीने दोन हजार पंचवीस पासून हा नियम या ठिकाणी पीएम किसान योजनेसंदर्भात लागू केला आहे. त्यामुळे मित्रांनो जर समजा तुम्ही या पीएम किसान योजनेचे लाभार्थी असाल तर तुमच्यासाठी ही बातमी अतिशय महत्त्वाची असणार आहे. कदाचित तुमच्यासाठी ही बातमी धोक्याची असू शकते किंवा शेतकऱ्यांसाठी ही अतिशय महत्त्वाची बातमीसुद्धा असू शकते, कारण जे शेतकरी शेतकरीसुद्धा नाहीत किंवा ज्यांना गरज नाही असे सुद्धा शेतकरी सरकारी पैशावरती डल्ला मारतात किंवा सरकारी पैशाचा वापर करून फायदा करून घेतात. तर मुळात जे शेतकऱ्यांना गरज आहे ते शेतकरी या योजनेपासून वंचित आहेत, तर त्यांच्यासाठी ही बातमी अतिशय महत्त्वाची आहे. मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून पीएम किसान योजनेसंदर्भात जे अपडेट आली होती ती शेअर करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलाय. सदर व्हिडिओ सदर माहिती महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.